C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
इंग्रजांच्या अन्यायाविरुद्ध चापेकर बंधू पेटून उठले, इंग्रजांवरती सूड उगवणी, क्रांतीवीर हे अमर झाले. आज गुरुवार दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती संचलित खिवंसरा पाटील विद्या मंदिर मधील इयत्ता तिसरी ते सातवीच्या जवळपास साडेतीनशे विद्यार्थ्यांनी क्रांतीवीर चापेकर बंधूंच्या बलिदानाने पवित्र झालेल्या वास्तूस म्हणजे क्रांतीतीर्थ येथे भेट देऊन क्रांतीवीर चापेकर बंधूंचा ज्वलंत इतिहास समजावून तर घेतलाच, पण रँडच्या वधाचा थरार आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने जणू प्रत्यक्ष अनुभवला. क्रांतीतीर्थीचा इतिहास सांगणाऱ्या हर्षदाताई व तेथील सर्व सहकारी यांनी अतिशय उत्तम प्रकारे विद्यार्थ्यांना चापेकरांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण प्रसंग समजावून सांगितले. वाड्याची रचना, तेथील सजीव वाटणाऱ्या व्यक्तिरेखा, प्रसंग यामुळे विद्यार्थी भारावून गेले. काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया अतिशय बोलक्या होत्या. उदाहरणार्थ कुमारी रुपाली तायड ह्या म्हणाल्या, आम्ही पुन्हा आमच्या कुटुंबासोबत आलेल्या पाहुण्यांसोबत नक्की परत येऊ व त्यांना हा इतिहास दाखवू. चिरंजीव कृष्णा खिल्लारे म्हणाले, आजचा दिवस खूप अविस्मरणीय ठरला. तेथील प्रत्येक मूर्ती घडवणाऱ्या कलाकारांना भेटावेसे वाटते. भूमिका खंडागळे म्हणाल्या, आम्ही क्रांतीवीर चापेकर बंधूंच्या नावाने चालणाऱ्या शाळेत शिकत आहोत, यासाठी आम्ही स्वतःला भाग्यवान समजत आहोत. चापेकर बंधूंचा इतिहास आजपर्यंत शिक्षकांकडून ऐकला होता, मात्र आज तो वाड्यात जणू प्रत्यक्ष अनुभवता आला. आम्हा विद्यार्थ्यांपर्यंत हा इतिहास पोहोचवणाऱ्या सर्व लोकांचे आभार मानावेसे वाटतात. कुमारी ऋतुजा जाधव म्हणाली, मी माझ्या सर्व ओळखीच्या लोकांना सांगेल की सर्वांनी हे क्रांतीतीर्थ नक्की बघा. चिरंजीव शिवम तोडकर म्हणाले, आधुनिक तंत्रज्ञानामुळे जणू यातील प्रत्येक मूर्ती जिवंत होऊन आमच्याशी बोलत आहे असे वाटले. रँडच्या वधाचे दृश्य पाहताना जणू आम्ही सुद्धा तेथे हजर होतो असे क्षणभर वाटले. गायत्री गोयकर म्हणाली, आज दिवस कायम लक्षात राहण्यासारखा आहे. वाड्याची रचना, तेथील घडलेली प्रत्येक बारीक सारीक वस्तू, देवघर, स्वयंपाकघर व तेथील वास्तू, भांडी हे सगळेच आम्हाला क्रांतीवीर चापेकर बंधूंच्या त्या काळातील घरातच घेऊन गेले. चापेकर बंधूंच्या जीवनातील प्रसंग जाणून घेतल्यावर असे वाटले की आपणासही देशासाठी काहीतरी चांगले काम करायला हवे. खरं तर आम्हा शिक्षकांना क्रांतीतीर्थ बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या डोळ्यात आज एक वेगळीच चमक, कुतूहल, आश्चर्य या भावना दिसून येत होत्या. प्रत्येकाला त्याविषयी काही सांगायचे होते. पुन्हा शाळेत पोहोचल्यावर देखील मुळे त्याच गप्पा गोष्टीत रमलेली होती. आजचा दिवस सार्थकी लागल्याचा आनंद सर्वांनाच झाला होता. वेळेचं नियोजन व क्रांतीतीर्थ बघण्यासाठी एकावेळी आत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या यांच्या व्यवस्थापनाचे गणित बसवताना काही विद्यार्थ्यांना राम मंदिर, कालभैरवनाथ मंदिर, मंगलमूर्ती वाडा अशा जवळच्या ठिकाणी धावती भेट घडवून आणता आली. क्रांतीतीर्थास विद्यार्थी भेट घडवून आणण्यासाठी मुख्याध्यापिका मंजुषा गोडसे, सहशिक्षक गणेश शिंदे व इतर सर्व सहकारी यांनी पुढाकार घेतला. तसेच क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीचे व्यवस्थापक अतुल आडे यांनी देखील मोलाचं सहकार्य केले.
CT India News साठी प्रतिनिधी तालुका उपसंपादक शकील मणियार, शिरूर.